सोळा फेब्रुवारी रोजी सांस्कृतिक भवन अमरावती येथे प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम जोरात साजरा झाला. आपल्या अमरावतीमध्ये झालेला चारशे एक तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड स्वराध्या एंटरटेनमेंटच्या माध्यमातून घेण्यात आला होता. या रेकॉर्डमुळे आपल्या अमरावतीचे नाव एक नंबरला आले आहे. स्वामिनी तायडे, दिनकर तायडे हे या रेकॉर्डचे मानकरी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून कलाकारांनी सहभाग घेतला होता. अमरावतीच्या आमदार माननीय सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते सगळ्यांना प्रमाणपत्र आणि मेडल देण्यात आले. हिंदी, मराठी गीते, गझल तसेच देशभक्तीपर गीत सुद्धा झाले. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका. आई जिजाऊ आणि हंबीर मामा सोबतच मावळे सुद्धा. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका विनय भगत यांनी साकारली. हंबीर मामांच्या भूमिकेमध्ये चंद्रकांत कराळे होते आणि दिनकर तायडे आणि स्वामिनी तायडे यांनी गीत गायले.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.